नमस्कार मी प्रमोद भोंग ब्रोमोशन या आपल्या विचारमंचावरती आपले मनापासून स्वागत आहे शेती माती आणि दिव्यांग बांधवांच्या लढ्यासाठी इथल्या व्यवस्थेच्या विरोधात गेल्या कित्येक वर्षापासून ज्यांनी लढा दिला असं शेतकऱ्याच्या पोटी जन्म घेतलेला दीपस्तंभ म्हणजे आदरणीय बच्चूभाऊ कडू मी सध्या हे अमरावती जिल्ह्यातील मोझरी येथे आणि याच ठिकाणी आदरणीय बच्चूभाऊ कडू यांचं अन्नत्याग उपोषण सुरू आहे आपल्यासोबत बच्चू भाऊ आहेत भाऊ आपण थेट त्यांच्याशी संवाद साधूया भाऊ ही पावनभूमी राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांची आहे आणि राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांच्या समाधी शेजारीच हे अन्नत्याग आंदोलन सुरू आहे आणि तुकडोजी महाराजांनी शेतकऱ्यांना ग्रामगीता अर्पण केली होती काय सांगाल या आंदोलनाचे मुख्य उद्देश काय आहे खरं तर आंदोलन करण्यामागचा मुख्य तीन उद्देश आहे पहिली गोष्ट तर सरकारनं जे बोलून मतं घेतले आणि सत्तेत आहे त्याचा विसर पडलेला आहे त्या सरकारला आम्हाला थोडं जागृत करायचं जा आहे कष्टकऱ्यांचे काही मुद्दे अजूनही शिल्लक का आहे काम करणाऱ्यांचे मग मजूर असेल शेतकरी असेल दिव्यांग असेल मेनपाळ बांधव असेल ग्रामपंचायत अधिक स्थानिकवरचा काम करणाऱ्या कर्मचारी असणार मच्छीमार असेल आणि दूध व्यवसाय या सगळ्या आणि एम आर जेचा मजूर ह्या सगळ्यांचे जे, जे कष्ट करणारी लोकं आहेत ते ते सगळे आपण पाहतोय का त्याचं अस्तित्वहीन होत आहे मागणी तर लय दूरची गोष्ट आहे मागणी ही दुय्यम आहे पण त्यांचं अस्तित्व टिकवणं त्याचं अस्तित्व राहणं हे फार महत्त्वाची गोष्ट आहे आणि सरकारला त्या अस्तित्वाची जाणीव करून देण्यासाठी आणि शेतकरी शेतमजुराचं कष्टकऱ्यांचं अस्तित्व टिकवण्यासाठी हे दोन उद्देश त्यांना जाणीव करून देणे अस्तित्व टिकवणे आणि आम्ही जिवंत आहो हे सांगणे या तीन उद्देशासाठी आम्ही हे आंदोलन करतो आहे मागणीपुरतं मर्यादित नाही कारण ही ही यामध्ये आ आज आपण जर पाहिलं तर शेतकरी आणि शेतमजूर याला राजकीय व्यवस्थेनं तो शेतकरी ठेवलेला नाही जसं इळा पिळा जाऊ दे बडीचं राज्य येऊ दे <laughs> <तो> बडीच ठेवला नाही <laughs> बळीश ठेवला नाही <laughs> कारण राज्यकर्त्यांनी काय केलं यांच्या डोक्यात के जात टाकली आणि धर्म टाकला म्हणजे <laughs> तो शेतकरी माळी झाला तेली झाला पाटील झाला ओबीसी झाला मराठा झाला <laughs> आणि तो कुठं हिंदू झाला कुठं मुसलमान झाला कुठं बौद्ध झाला आणि इथून उरला तर कोणी शेतकरी राष्ट्रवादीचा झाला भाजपचा झाला काँग्रेसचा झाला शेतकरी ठेवलेलाच नाही आहे वर्गीकरण करून टाकलं आणि सोपं राजकारण केलं जाती धर्माच्या राजकारणामध्ये अधिक काही द्यायचं नसतं फक्त बोलायचं असतं आणि ते एक सोपं राजकारण करण्याची एक व्यवस्थित या पन्नास वर्षात ते प्लॅनिंग झालं त्याच्यात आता सक्सेस झालेलं आहे बऱ्यापैकी हे लोक सक्सेस झालेले आहेत आणि म्हणून आता भाजपच्या शेतकऱ्याला असं वाटतं भाजपचं सरकार आहे तर आमचं सरकार बरोबर आहे आम्हाला तीन हजारही भाव भेटला सोयाबीनला कापसाले नाही भाव भेटला तरी सरकार आमचा आहे ना आता बोमलाच कशाला कशाला म्हणजे ही जी मानसिकता आहे याला मारण्यासाठी पण हे आंदोलन आहे म्हणजे हे पक्ष शेतकऱ्याला पण मी मी ह्या पक्षाचा तर का हा असं तो प्रकार आला म्हणजे आमदार बोलत नाही तो त्या पक्षाची तिकीट घेऊन निवडून येत पण जो मतदार आहे तो पण तो त्या पक्षाचा असतो आणि मग या सगळ्या व्यवस्थेमुळे आपण आज जी व्यवस्था आली आहे त्याच कारण कष्टकरीच का मरतय का म्हणजे तुम्ही पाहिलं तर श्रमोदी हा श्रीमंताचा रस्ता म्हणजे तिथे दोन हजार रुपये टोल भरल्याशिवाय त्या रस्त्यावर जाता येत नाही पण समृद्धीच्या बाजूचा रस्ता आहे तो बगर टोलचा आहे तो खड्ड्याचा आहे खड्ड्याचा आहे म्हणजे रस्ते गरीबाचे वेगळे झाले श्रीमंडलाचे वेगळे झाले शिक्षण गरीबाचं वेगळं श्रीमंताचं वेगळं आरोग्याची व्यवस्था गरीबासाठी वेगळी श्रीमंडलासाठी वेगळी बजेटमध्ये जे स्थान आहे ते गरीबासाठी किती आणि श्रीमंतासाठी किती तर मी नेहमी सांगत असतो का जातीभेद धर्मभेद नाही आहे तो तर आम्हाला राजकारणी लोक सांगतात पण खरा भेद अर्थभेद आहे आणि अर्थभेदावर आम्ही काम केलं पाहिजे आम्ही अर्थभेदावर डोकं लावलं पाहिजे आमचा बाप काम कष्ट करूनही आम्हाला सुखाचं जीवन का जगायला भेटत नाही आणि काही लोक काम कष्ट कमी तरी ते सुखानं का जगत तर हा जो जातीभेद आणला गेलेला आहे जाणीवपूर्वक आणला कारण अर्थभेद हा बाजूनं पडला पाहिजे कालपासून या आंदोलनाला सुरुवात झाली सरकार पात्र काय बोलणं झालं का, का किंवा दखल घेतली का सरकारने असं काही इतक्या लवकर दखल गेलं एवढं काही सरकार चांगलं नाही आहे ते लगेच दखल गेलं असं काही वाटत नाही दखल घेतली नाही घेतली तर पुढची तुमची भूमिका काय असेल मला वाटतं उपोषण करतो आहे आणि याला जर व्यवस्थित जर सरकारनं शांततेच्या मार्गाने करत असलेल्या उपोषणा जर दखल घेतली नाही तर मग चौदा नंतर आम्ही आंदोलनाचं स्वरूप बदलणार आहोत मला एक वेगळ्या प्रकारची दिशा देण्याचा प्रयत्न करणार आहोत जेमेपर्यंत शांततेच्या मार्गाने सरकार तोडगा काढेल अशी अशी आहे नाही कळलं नाही झालं तर मग आम्हाला तोडगा काढावा लागेल ते आमदार लोकांचे पगार अडीच लाखावर गेले तर तुमची मागणी गेल्या कित्येक वर्षापासून दिव्यांगांना सहा हजार रुपये में, पेन्शन भेटली पाहिजे किंवा विधवा महिला असतील काय सांगाल याच्याविषयी नाही मला सगळ्या राज्यकर्त्यांना किंवा सगळ्या आमदारांना काँग्रेसचे असू दे का भाजपचे असू दे त्यांना मला हा प्रश्न विचारायचा आहे मुख्यमंत्र्यांना का ज्याला दोन पाय नाही डोळे नाही त्याचं पंधराशे रुपये महिन्यानं जगणं कठीण आहे का सोपं आहे हे त्यांनी समजून सांगावं तर पंधराशे रुपयात कसं जगता येईल याचंही भान नसावं हे मोठं दुर्दव्य आहे आणि म्हणून आम्ही म्हणतो की बाहेर राज्यामध्ये तीन ते चार हजार रुपये मानदान आहे आणि आपण पंधराशे देतो दिव्यांग मंत्रालय असून सुद्धा ह्या अशा असा सवाल निश्चितच त्यांच्या मनात आला पाहिजे जो आमच्या मनात आणि तो येत नाही म्हणून आम्हाला अन्न त्याग करावं लागतं या सरकारसोबत कधी कधी हा निसर्ग सुद्धा शेतकऱ्यावरती कोपतो आहे गेल्या पन्नास वर्षात जेवढा पाऊस मे महिन्यात पल्ला नव्हता एवढा पाऊस मे महिन्यामध्ये पल्ला आणि आमच्या शेतातल्या वावरातली माती वाहून गेली आणि कृषी मंत्री कोकाटे म्हणतात का ढेकराचा पंचनामा करायचा का शेतकऱ्याच्या जखमीवर मीठ सोडायचं काम तर कृषी मंत्री कोकाटे करत नाहीत ना आता तो कसा आहे हा एकदम क्षणिक प्रश्न आहे त्याच्या मानसिकतेचा प्रश्न आहे पण मुळात आम्ही मुळावर गेलो पाहिजे एखादा काय बोलला आणि मग त्याच्यावर काय आपण रिॲक्शन द्यायचा हा शैनिक विषय आहे हा काही फार निरंतर विषय नाही आहे माझं असं मत आहे का हे सगळं जर तुम्हाला हे करायचं असेल थांबवायचं असेल तर आम्ही जे मागणी केली आहे पेरणी ते कापणीपर्यंत जे कामं केल्या जातं मजुरीचे कामं आहेत ते एमआरसनं कवर केले पाहिजे एमआर ही रोजगार देणारी योजना आहे आणि एमआरजीस मधून जर कव्हर झाले तर समजा आता मजुरीचा खर्च जर शेतकऱ्याचा मधून जर केला सरकारनं दिला तर मजुरीचा खर्च कमी होईल म्हणजे उत्पादन खर्च जर कमी झाला तर उद्या काही नुकसानही झालं किंवा एखादा भावही कमी झाला तर साठ टक्के खर्च हा गव्हर्नमेंट जर कवर करत असली तर मग नुकसान होणार हे चाळीस टक्के चाळीस टक्के म्हणजे कमी भाव भेटला तरी तो जगू शकतं आणि नुकसान आलं तरी तो जगू शकतो आणि म्हणून आमची मागणी आहे का पेरणी का ते कापणीपर्यंत जे काम आहे मजुरीचे काम आहे ते आपण एमआरएस मधून केले के पाहिजे केले पाहिजे रायगडावर देखील तुम्ही आंदोलन केलं होतं पुन्हा हेच आंदोलन करते एकंदरीत तुमच्या प्रकृतीवर त्याचा काय परिणाम होतो काय आंदोलनाचा ते कसं आहे आता देशावरच परिणाम पडलेला आहे असंख्य शेतकऱ्यावर परिणाम पडतो तेव्हा आपल्या प्रकृतीवर काय परिणाम पडतो याची चिंता करण्यासाठी थोडं उपोषणा आपल्याला न्याय भेटणार नाही आपल्या मागण्या मान्य होणार नाहीत तोपर्यंत व्यवस्थेशी हे उपोषणाच्या माध्यमातून लढा देणार आहातच हा हा ते काही सांगा लागत नाही शेवटपर्यंत आणि मी तर कालच सांगितलं का तुमच्या मागण्या पूर्ण होत नसत तर आमची अंत्ययात्रा काढण्याची व्यवस्था करा सरकारनं आणि त्याची तयारी आहे त्याची पण तयारी आहे बुच्चूबाहूंची आंदोलन ही नाना प्रकारे फेमस आहेत पहिल्याचपासून अगदी शोले टाईप टाकीवरून चढणं असेल किंवा एखाद्या जा तलावात जाऊन त्या ठिकाणी बुच्चूबाहूंचे कार्यकर्ते त्या ठिकाणी उपोषण करतात या आंदोलनामागे छत्रपती शिवरायांच्या गणिमे काव्याचा वापर होऊ शकतो का त्या सरकारने जर गांभीर्य नाही विचार केला प्रश्नांचा निवड आम्ही टाकीवर चढून आंदोलन नाही केले तर रक्तदान करून करून आंदोलन करणारं जगातली पहिली संघटना आहे ही हजारो बॉटल रक्तदान सरकार करून सरकारला जाग्यावर आणलं होतं इवन अमेठीला जाऊन घर बांधून आंदोलन केले एष्ठी पूजा करून आंदोलन केले अतिशय सकारात्मक आणि तेवढेच पॉझिटिव्ह रस्ता खोंदून आंदोलन केले के रस्ते तयार करून ही आंदोलनाची परिभाषा आपण बदलली होती त्याला यश किती आलं तो नंतरचा भाग आहे सरकारचा दृष्टिकोन तितका सकारात्मक नाही या लग आहे परंतु ही वेगवेगळी आंदोलन करून आपण एक वेगळा आयाम आंदोलनाला देण्याचा प्रयत्न केला आणि त्याला बऱ्यापैकी भेटलं भेटलं सरकार सत्तेवर यायच्या अगोदर म्हटलं होतं शेतकऱ्यांचा आम्ही कोरा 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 करू हे सत्तेवर आले पुन्हा सातवाराची भाषा विस्तार अजित पवार तर म्हणतात कधी म्हणलोच ना मी शेतकऱ्यांची कर्जमाफी माफ करेल कर करे। नाही काय आहे का, का हा प्रश्न सरकारापेक्षा आपण शेतकरी शेतमजुराला विचारलं पाहिजे का तुम्ही सांगा जेव्हा निवडणूक आली तेव्हा लाडकी बहीण आणली बरोबर आहे आणि लाडकी बहीण कशासाठी आणली तर बा आपण त्यांना जर मानधन सुरू केलं तर त्यांचे मतं आपल्याला भेटणार आणि सत्तेवर आपण येऊ हे भान सरकारला होतं होतं पण त्याच काळात शेतीमालाचे भाव पडले आता अशा वेळेस शेती भा मालाचे भाव पडत आहे याच्या काही भय भीती सरकारले नव्हती त्यांना काही वाटत नव्हतं की बाबा दोन दोन हजारांना भाव पडत होते याच्यावर काय अर्थ निघतं माहित आहे का शेतकऱ्याचे आईन निवडणुकीच्या काळात जर भाव पडले तरी सरकार शेतकरी विरोधात जाईल असं भीतीच नव्हती सरकार आणि त्याच काळात जर एखाद्या कर्मचारी अधिकाऱ्याचे जर पगार कमी केले असते रिॲक्शन काय आली असती तर सरकारच्या विरोधात गेले असते आमच्या शेतीमालाचे भाव ऐन निवडणुकीच्या काळात पडल्यावरही त्याच्या रिॲक्शन काहीच आल्या नाही याचाच अर्थ आम्ही अस्तित्वहीन झालेलं आहे आमचं अस्तित्व नाही आहे आणि ते अस्तित्व टिकवायसाठीच हे आंदोलन आंदोलन नाही या आंदोलनाच्या माध्यमातून महाराष्ट्रातील तमाम शेतकऱ्यांना काय आवाहन कराल तुम्ही मला असं वाटतं का आम्ही एक चिंगारी पेटवलेली आहे दिवा लावलेला आहे आंदोलनाचा आणि तो अस्तित्वाचा पण आहे मागणी तर आहेच पण आपलं अस्तित्व टिकून राहावं शेतकरी म्हणून शेतमजूर म्हणून त्यासाठी आपण पक्ष किंवा धर्म जात न पाहता याच्यामध्ये जर गाव स्तरावरून जर पाठिंबा दिला, दिला। आणि थोडे रस्त्यावर आले तर ही आवाज मोठा होऊ शकत नाहीतर मी एकटा उपोषण बसून काही सरकारवर फार दबाव येऊ शकत नाही आता तर आम्ही आमचं कर्तव्य करतो आहे आम्ही जिवंत हे दाखवत आहोत शेतकऱ्यांनी जिवंत आहे किंवा मजुरांनी ते पाहिजे दाखवलं पाहिजे म्हणजे हा लढा घरातून पेटून उठला पाहिजे घरात घुसला तरच तो यशस्वी यशस्वी होणार आहे अंबानीची माफी का पाहतात यांची भाषा फक्त निवडणुकी आल्यावर त्यांच्या शेतकरी यांचा बाप आठवतो का आमचा बाप ह्यांना निवडणुकाजवळ का आठवत नाही चुकतो कुणाचा आम्ही तर मत टाकतो त्यांना संधी पण निर्माण करून देतो आम्ही नाही नाही पुन्हा आपण पुन्हा आपण पाहतो आहे का पुन्हा प्रश्न शेतकऱ्याकडेच येतो येतो कारण आता कर्मचाऱ्याचा अधिकाराचा आठवा वेतन आयोग आला शेतकऱ्याचा स्वाभिनाथन तसंच आहे एक आयोग पण मंजूर होऊ शकला नाही किंवा मान्य करू शकलं नाही आयात कोणासाठी कराचन का केली याचे जर प्रश्न जर आपण विचारले तर एका इकडे मेक इन इंडिया आणि मेड इन इंडिया मोदीजी म्हणतात तर मेक इन इंडिया आणि मेड इन इंडिया मध्ये शेतीमाल बसत नाही का मग आपण जर खाणाऱ्याचा विचार करता तर पिकवणाऱ्याचा कोण गव्हर्नमेंट करणार आहे आज आम्हाला जर निर्यात बंदी जरी नसती आणि आमचा माल जर कांदा म्हणा किंवा इतर पिकं जर बाहेर गेले असते तर त्याचे परिणाम आज भावावर पडले असते ना चांगले भाव ना। भेटू शकले असते पण सरकारचं कसं आहे का चांगले भाव भेटू द्यायचे नाही कमी भाव भाव वाढले तर कमी करण्यासाठी हस्तक्षेप करायचा करायचा भाव कमी झाले तर मग मात्र हस्तक्षेप करत करत नाही इथं हा शेतकरी मरतोय म्हणजे एकीकडे सोन्याचा भाव वाढतो म्हणजे मेडिकल मध्ये गोळी घ्यायची म्हटलं तर तो मेडिकल वाला गोळ्याची किंमत कमी करत नाही किंवा साधं पेट्रोल भरायचं म्हटलं तर पेट्रोलची किंमत कमी होत नाही पण आमचा बाब जेव्हा भाजपाला विकतो पंधरा रुपये किलोची वांगे दहा रुपयांनी देतो ही मानसिकताच खरं तर चुकीची आहे का जो जो कंपनीतून माल येतो ना तो महाग झाला तरी चालेल पण जर शेतीतून माल येतो तर थोडाही महाग झाला तर चालत नाही जीवनावश्यक वस्तू वाढल्या तर ते आवश्यकच आहे ना ते वळालेच पाहिजे आणि तुम्हाला गरीबाला द्यायचं मोफत तर तुम्ही स्वस्त धान्य दुकानातून द्या जस गहू देतात तस भाजीपाला द्या मांडाय द्या पण काही इन्कम टॅक्स भरणाऱ्या लोकांना तुम्ही शेतीमाल स्वस्त गेला पाहिजे हे करणं म्हणजे त्याच्या त्याला मोठमाफीच करणं शेतकऱ्यांना वाढलेले भाव भेटू द्यायचे नाही आणि कमी झालेले भाव असेल तर त्याला हस्तक्षेप करायचा नाही आज आपण पाहतो का कांद्याची निर्यात थांबून देतो आपण बरेचदा आपण तुरुदाी आयात करतोय तेल आयात आहे परिणाम काय झालं आहे शेतीमालाच्या एकूण भावावर परिणाम होतो आणि त्याचा परिणाम शेतकऱ्यावर होते म्हणजे जा पिकून जास्त उत्पादन करूनसुद्धा त्याला नफा येत नाही त्याच्यासाठी स्वामीनाथन जे म्हणत होते का उत्पादनापेक्षा उत्पन्न महत्त्वाचं आहे उत्पन्न म्हणजे खिशात पैसे येणं उत्पादन म्हणजे शेतीतला माल येणं आता शेतीतला माल किती, किती आला आणि त्याचं उत्पन्न किती आलं हा फार महत्त्वाचा विषय आहे उत्पादन वाळवलं शेतकऱ्यांना पण उत्पन्न कमी आलं पैसे कमी आले त्यावर खरं तर काम होलं पाहिजे मच्छीमारांसाठी वे एक वेगळं धोरण निर्माण करायचं तुमचा एक प्रयत्न आहे पण हे धोरण नेमकं काय आहे मच्छीमारांसाठी तर मच्छीमारामध्ये सामूहिक जे परंपरागत जे मच्छीमार होते त्या एकदम लहान लहान बोटीतून मच्छीमार करायचं म्हणजे पर्यावरण संतुलित राहायचं आता मोठ्या बोटी आल्या बरोबर आहे आणि मोठ्या बोटी आल्यामुळे काय झालं का एकाच वेळेस सगळ्या मच्छ्या लहान पिल्या गिल्या साईड सगळे जमा करतात त्याच्यानं पर्यावरणाला प्रॉब्लेम झाला आणि मूळ मच्छीमार म्हणजे जे सगळे उद्योगपती आणि ने नेते लोक घुसलेले आहेत त्यांनी मूळ मच्छीमारापासून म्हणजे दूर केलेला आहे समुद्र हा आता उद्योगपत्यांचा झाला जसं शेती उद्योगपत्यांची झाली कारखानदाराची शेती झाली म्हणजे जो युरिया तयार करण त्याला नफा जास्त झाला टाकणाऱ्याला नफा कमी झाला तसं मच्छीमारांचं पण तसंच झालं हा मोठ्या बुटीवाल्यांनी लहान बुटीवाल्यांना खतम केलेला आहे त्यांनी पर्यावरण नष्ट पण केलेलं आहे आणि त्यांचा परंपरागत असणारा व्यवसाय पण धोक्यात आला त्याला आपण वाचवलं पाहिजे कारण ते परंपरेनं त्या व्यवसायात आहे राकेश टिकेटजी ते किसान आंदोलनाचे प्रमुख आहे आणि ते इथे येत आहे त्याचा खरं तर आनंद आहे त्यांचा आभार आहे निश्चितच आमच्या आंदोलनाला बळ भेटल आंदोलनाला बळ भेटल आणि इथल्या महाराष्ट्रातल्या राज्यकर्त्यांना त्यामुळे जाग येईल का तर तो त्यांचा प्रश्न भाऊ ज्याप्रमाणे शेतकऱ्यांना लागणारा अठरा टक्के जीएसटी सरकारने कमी करायला पाहिजे पण सरकार यावर ठोस निर्णय का घेत नाही जीएसटीचा निर्णय घ्यायला सरकारला नेमकी अडचण काय आहे मला असं वाटतं का जीएसटी हा विषय जर आम्ही आम्ही तर मी काय म्हणतोय आम्ही इन्कम टॅक्सही भरायला यात काही प्रॉब्लेम नाही आम्हाला भाव द्या ना हुँ. माझं काय म्हणणं आहे की आम्ही जीएसटी बराच वक्ती झालो नाही झालो ते तर पाहिलं पाहिजे ना देशाच्या आर्थिक बजेटमध्ये पन्नास लाख कोटीचं देशाचं बजेट, कोटी बजेट आहे तिथे एक लाख कोटी फक्त पन्नास कोटी शेतकऱ्यांसाठी ठेवत आहे आणि उद्योगपतीसाठी तुमचे चोवीस चोवीस लाख कोटी माफ होत आहे माफ होते म्हणजे जीएसटीतून आलेला पैसा तुम्हाला उद्योगपतींना द्यायचा आहे म्हणजे शेतकऱ्याकडून जीएसटी वसूल करायचा आणि उद्योगपत्यांना द्यायचा द्यायचा म्हणजे ही जी नीती आहे ही शेतकऱ्यांना मारक ठरणार भाऊ येऊया आपण उद्योगपतींची कर्ज माफ होता शेतकऱ्यांची कर्ज माफ करायला सरकारच्या हाताला काय लखवा झाला काय याच्यातल्या मानसिकतेचा प्रकार आहे त्यांना उद्योगपत्याकडून कर्जमाफीमध्ये काही कमिशन भेटत काही पैसा भेटत उद्योगपतींकडून जेवढी माफी करा आणि त्याच्यातले काही पर्सेंटेज जर नेत्याला भेटले तर ते माफी लवकर होत शेतकरी ते देऊ शकत नाही देऊ शकत नाही प्रचंड मोठ्या प्रमाणात आहे आणि कर्जमाफी आपण मागितली नसती पण भाव दिला असता तर माफी मागायची काही गरज नाही गरज नाही भाव देत नाही म्हणून माफीचा प्रश्न समोर येतो उलट भाव दिला तर माफी हा विषय कधीच येणार येणार नाही माफी द्यायचा नाही आणि उत्पादन खर्चही कमी करायचा नाही आणि भाव द्यायचा आणि त्यातून तो जगन कसणार भाऊ तुम्ही अन्न त्याग आंदोलन करत आहात पण तमाम शेतकरी बाप महाराष्ट्रातला म्हणतो की जा महारा तर तर हे सरकार सिस्टीमच हरामखोर आहे ह्यांना फक्त अन्न त्याग आंदोलनच नव्हे त्याच्या पुढे जाऊन कुठलं पाऊल उचलावं लागेल महागार तर पाहून आता चौदा तारखेनंतर चौदा तारखेनंतर निश्चित हे होते आपल्यासोबत आदरणीय बच्चूभाऊ कडू अमरावती जिल्ह्यातील राष्ट्रसंत तुकडोजी महाराज समाधीजवळ तुकडोजी महाराजांच्या भूमीमध्ये आदरणीय बच्चू भाऊ कडू यांचं अन्नत्याग आंदोलन सुरू आहे शेतकऱ्यांची कर्जमाफी तसंच इतर जे काय दिव्यांग बांधव असतील विधवा महिला असतील यांच्या मागण्या त्यासोबत इतर भाऊंच्या सतरा मागण्या आहेत या मागण्या सरकारने मान्य जोपर्यंत करणार नाहीत तोपर्यंत बच्चू भाऊंचं या ठिकाणी आमरण असं अन्नत्याग आंदोलन उपोषण या ठिकाणी सुरू आहे महाराष्ट्रातील तमाम शेतकऱ्यांना आम्ही विनंती करतो की भाऊंच्या आंदोलनामध्ये आपण सहभागी व्हावं आणि भाऊंना पाठिंबा देण्यासाठी शेतकऱ्यांच्या पोराने शेतकरी बापानं इथं या ठिकाणी उपस्थित राहून आपल्या शेतकऱ्याच्या पोराला बळ द्यावं धन्यवाद हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला ते आम्हाला कमेंट बॉक्स मध्ये कळवा आणि आपल्या मित्रांबरोबर शेअर करायला विसरू नका